यवतमाळ शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या सुरक्षा रक्षकानं रुग्णासोबत असलेल्या महिलेचा विनयभंग केला. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शोएब अली मुझफ्फर अली असं आरोपी गार्डचं नाव आहे.
पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार महागाव तालुक्यातील एका गावात राहणारी महिला तिच्या मुलाला घेऊन यवतमाळ जिल्हा शासकीय रुग्णालयात आली होती. तेव्हापासून तिच्या मुलावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. शनिवारी रात्री सदर महिला मुलाजवळ बसून असताना रुग्णालयातील सुरक्षा रक्षकानं त्या वार्डातील खिडकीजवळ येत महिलेकडे वाईट नजरेनं बघायला सुरुवात केली. ही बाब महिलेच्या लक्षात येताच तिनं त्या सुरक्षा रक्षकाकडे दुर्लक्ष केलं. मात्र त्यानंतर त्यानं महिलेकडे बघून हातवारे करत मोबाईल दाखवून बाहेर येण्याचा इशारा केला. हा प्रकार महिलेनं तिच्या पतीला सांगितला. त्यानंतर या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. यावरून सुरक्षा रक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे.